मित्रांनो, आजपर्यंत ज्या माणसाने या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांना मिळणारं एकदम अल्प दर्जाचे जे शिक्षण असेल, त्या विषयावर ज्या माणसाने महाराष्ट्रभर जिल्हा परिषद माध्यमिक प्राथमिक शाळांचा विषय पेटवून धरला, ते भूमिपुत्र फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय नाटे सर आपल्या समोर येत आहेत. तर ते आपल्याला आपल्या तरुणांना या राज्य शासनाने शासनामध्ये कायमस्वरूपी विलीन करून घ्यावं आणि यांना योग्य तो मोबदला द्यावा, याच्यासाठी आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. म्हणून आदरणीय सरांच्या टाळ्यांच्या स्वागत करा. आदरणीय सर, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, कारण की आजपासून 3 वर्षापूर्वी तुम्ही मार्गदर्शन केलेल्या तत्वावर मी जिल्हा परिषद मराठी शाळेवर आज कार्यरत आहे आणि तुम्ही ज्या चुकी दाखवून दिल्या होत्या त्या चुकांवर काम करीत मी आज जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकवत आहे. म्हणून माझे आदर्श तुम्ही आहात. तुम्ही आज या माझ्या तमाम मित्रांना तुमच्या पद्धतीने मार्गदर्शन करा, हीच विनंती करतो. मित्रांनो, परत टाळ्यांच्या कडकडात आदरणीय साहेबांचं स्वागत करावं.
महाराष्ट्रातील सर्व माझे युवक युवती, ज्या इथं एकतर हे सरकार आपल्याला नोकऱ्या देऊ शकलं नाही, हे नामर्द सरकार आता परत तुम्हाला बेरोजगार करणार आहे. म्हणजे मी पाहिलं, तुमच्या प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळेत गेलो, अरे त्या शाळेमध्ये पहिली ते आठवीच्या मुलांना एक शिक्षक, आठ आठ वर्गांना दोन शिक्षक. आणि म्हणून जेव्हा आम्ही आंदोलन महाराष्ट्रभर उभे केले तेव्हा हे सरकार कुठे जागं झालं आणि तुम्हाला प्रशिक्षणार्थींना भरती केलं. परंतु आता परत ते 6 महिन्याने तुम्हाला घरी बसवणार आहे. त्या देवेंद्र फडणवीसांना माझा प्रश्न आहे, अरे जर तुम्हाला प्रशिक्षण आपण कशाला म्हणतो? जेव्हा एखादा सैनिक आहे त्याला 6 महिन्याचा आपण ट्रेनिंग देतो, जेव्हा एखादा ITI, एखादा ट्रेड आहे त्याला आपण ट्रेनिंग देतो, एखादी कंपनी आहे तिथं आपण ट्रेनिंग देतो, ते कशाला त्याला घरी बसवायला? हा, मग तुम्ही यांना जर प्रशिक्षण दिलंय तर यांना कायमचं करा. तुम्ही आम्हाला 2 कोटी रोजगार दरवर्षी देणार, अरे 2000 रोजगार सुद्धा तुम्ही दिले नाही रे. परंतु मला माहिती आहे ते तुम्हाला रोजगार कायमचं करणार नाहीये, म्हणून आपल्याला आता रस्त्यावर यावं लागणार आहे. कारण जर तुम्हाला कायमचं केलं, या मंत्र्यांच्या मेवणीचं पोरग कोण कामावर घेईल? यांच्या नातेवाईकाला कामावर कोण घेईल? या अधिकाऱ्यांच्या तुंबड्या कोण भरील? अरे एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत, यांनी सगळ्या म्हणी बदलून टाकल्या. जाईल तिथं भ्रष्टाचार, नुसता भ्रष्टाचार.
11 लाख, 15 लाख, 20 लाख असे पैसे घेऊन गुणवत्ता नसलेले शिक्षक भरती केले आणि गुणवत्ता असलेले शिक्षक माझे असे बेरोजगार म्हणून हिंडताय. यांचा कर्मदरिद्रीपणा आहे हा. आणि म्हणून साहेब, मी नेहमी सांगतो की ज्या दिवशी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये या जिल्हाधिकाऱ्याचा, या मंत्र्याचा मुलगा शिकल ना, त्या दिवशी माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळेला चांगले दिवस येतील. कारण यांचे पोरं कॉन्व्हेंट स्कूलमध्ये आणि हा जिल्हा परिषद शाळेमध्ये कोण आहे? शेतकऱ्याचा मुलगा. कोण आहे? मजुराचा मुलगा. मग कसे अधिकारी तयार होतील, सांगा ना मला. अहो, कोणाला डॉक्टर व्हायचं असेल, 1 कोटी रुपये लागतात खिशामध्ये. माझ्या शेतकऱ्याची यांनी लायकी 1500 रुपयाचा किराणा भरायची ठेवली नाही. हा, अरे तंबाखूची पुडी बनवणाऱ्याला त्याची किंमत ठरवता येते, मग माझ्या शेतकऱ्याला त्याच्या पिकाची किंमत का नाही ठरवता येत? हा? त्याची किंमत या एसीत बसून ठरवतात. आणि तंबाखू नाही खाल्ली तर काय होतो? मरते का लोक? ती बनवणाऱ्या कोट्याधीश. दारू नाही पिली तर मरते का लोक? ती बनवणारा कोट्याधीश. आणि जे अन्न नाही खाल्लं तर पडून मरशाल, ते बनवणारा 18 विश्व दरिद्री. लाज नाही वाटत? आणि म्हणून मी सांगतोय, आज तुम्ही त्रास देताय कोणाला आहे? ही माझी शेतकऱ्याची पोरं आहे. अरे पण शेतकऱ्यांनो, आता जागं व्हायचं. अरे आपण 70% ना, हा देश 70% शेतकरी आहे. मग आपण जर 70% मतदार एकत्र आलो, आपण म्हणू तो पंतप्रधान, आपण म्हणू तू मुख्यमंत्री, वाना संघटित. आणि मी आता या माध्यमातून एकनाथरावजी शिंदे साहेब, तुम्ही अनाथांचे नाथ एकनाथ म्हणून आम्ही तुमचा खूप गौरव केला. नाशिकमध्ये एका मुलाचं तुम्ही 12 लाख रुपये बिल नुसतं माझ्या फोनवर भरलं. आम्ही तुमचं गुणगाणे गायलं, परंतु आज तुम्हीच काढलेल्या आदेशाने ही माझी 1 लाख मुलं असतील, ही प्रशिक्षणार्थी म्हणून भरती झाले आणि आज 6 महिन्यापासून ते तिथं मेहनत घेत आहे. 4 महिने झाले, 5 महिने झाले, त्या पोटाला चिमटा घेऊन तिथं जात आहे. कोणत्या एका आशेने घेत आहे. अरे मग असं म्हणतात, माय मारावी पण आशा मारू नये. तुम्ही माझ्या ह्या मुलांची आशा मारू नका. आणि तुम्ही यांना कायमचं ज्या ज्या क्षेत्रात तुम्ही यांना ते प्रशिक्षणार्थी म्हणून घेतलंय, त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांना भरती करा. आणि जर नाही केलं तर मी सांगतो, माझं भूमिपुत्र फाउंडेशन महाराष्ट्रातील तमाम शेतकरी, तमाम वारकरी या प्रचंड या युवकांच्या, तरुणांच्या मागे उभा राहील. आणि आम्ही देशभर असहकार चळवळ ज्यावेळेस इंग्रजांच्या विरोधात करावी लागली, तसं आंदोलन आम्ही सरकारला सहकार्य करायचं नाही अशा तत्वावर आम्ही गावागावात, तालुक्या तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात, राज्या राज्यात आम्ही आंदोलन पेटवल्याशिवाय राहणार नाही. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.
सरांनी आपल्याला योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं.
मित्रांनो, आदरणीय आपले माननीय खासदार, माननीय आमदार आदरणीय हरिभाऊ राठोड यांचा हा तुम्हाला आम्हाला एक नेहमी संदेश आहे, जे माझ्या या लढ्यामध्ये सामील असतील ते कुठल्या जातीचे असो, कुठल्या धर्माचे असो, कुठल्या पंथाचे असो, पण या माझ्या राज्यातील शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, तरुणांच्या पाठीमागे आहेत.
त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
तो या माझ्या क्रांतिकारी चळवळीमध्ये माझ्या सोबत असेल, तो माझ्या असेल. या गुणाला धरून आदरणीय नाटे सर आपल्या इथे आले. ही आत्मीयता कुणाला मिळत नाही. ही पैसे देऊन मागवलेली गर्दी नाही, तर ही प्रेमापोटी आणि स्वाभिमानासाठी जमलेली गर्दी आहे. म्हणून आदरणीय नाटे सरांचं पुनश्च आदरणीय माजी खासदार, यवतमाळचे भाग्यविधाते, विदर्भाची शान आदरणीय हरिभाऊ राठोड यांच्यातर्फे आणि यांच्या मंडळातर्फे मी आदरणीय नाटे सरांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. तुम्ही टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.